नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण माझी आवडती कला साहित्य या विषयावरती मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कला हा एक संस्कृत शब्द आहे. मानवी जीवनात कलेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. इतिहास व आपल्या सांस्कृतिक कलेचा संबंध हा सौंदर्य, सुंदरता आणि आनंदाशी आहे. आपल्या मनातील भावनांना सौंदर्यासोबत दृश्य रूपात व्यक्त करणे म्हणजेच कला होय. कलेचे अनेक प्रकार आहेत. चित्र, नृत्य, मूर्ती, वाद्य, साहित्य, लेखन, संगीत, काव्य इत्यादी कलेचे काही प्रमुख प्रकार आहेत. परंतु माझी आवडती कला साहित्य आहे. साहित्य कला समाजाला सुदृढ बनवण्यासाठी महत्त्वाची कामगिरी बजावते. असे म्हटले जाते की साहित्य हे समाजाचे आरसे आहेत. साहित्य समाजात संवेदना जागृत करते. प्राचीन व आधुनिक काळातील गोष्टी, महाकाव्य आणि पवित्र ग्रंथ साहित्य म्हणूनच ओळखले जातात. साहित्याच्या मदतीनेच इतिहास आणि ऐतिहासिक घटनांना समजले जाऊ शकते. साहित्याच्या मदतीने आपण आपल्या विचारांना लेखणीद्वारे लिहू शकतो. आपल्या देशात असे अनेक महान व्यक्ती होऊन गेलेत ज्यांनी साहित्य कलेच्या माध्यमाने अनेक प्रसिद्ध कविता, उपन्यास, गोष्टी, निबंध आणि कादंबरी लिहिल्या आहेत. निर्जीव पात्रांना सजीव करण्याची शक्ती साहित्यकलेत असते. खरे साहित्य तेच असते ज्यात उच्च चिंतन असते, सौंदर्याचा आसार असतो, स्वाधीनतेचा भाव असतो, सृजन करण्याची आत्मा आणि जीवनाची सत्यता असते. साहित्य हे जगाला एक नवीन पद्धतीने पाहण्याची क्षमता प्रदान करते. साहित्य वाचकाला विश्वास प्रदान करते. त्याला नैतिक शिक्षण देऊन योग्य निर्णय घेण्यासाठी शिकवण व प्रोत्साहन देते. वर्तमान काळात साहित्याने अनेक पुस्तकालयांना संपन्न केले आहे. लोकांच्या मनात मानवता आणि जिज्ञासा निर्माण केली आहे. साहित्य नेहमी ज्या युगात लिहिले गेले त्याच युगाला प्रतिबिंबित करते. साहित्याच्या अध्ययनाने आपण ज्या त्या विशिष्ट काळातील विशेष गोष्टी समजू शकतो. आपण जेव्हा साहित्याचे अध्ययन करतो तेव्हा योग्य भाषेची शैली आपल्या लक्षात येते. साहित्य संगीत कलाविना साक्षात पशुपुच्छ विषाणुविना तृणं न खाद्यनपि जीवमान तद्भाग्य देयम परम पशुनाम. या श्लोकानुसार जो मनुष्य साहित्य, संगीत अथवा कलेशिवाय जीवन व्यतीत करतो तो साक्षात बिना शेपटी आणि शिंगाचा पशुच असतो. अशा प्रकारच्या जीव गवत न खाता अन्न खाऊन जिवंत राहतो. कलेशिवाय जीवन व्यतीत करणाऱ्या व्यक्तीला आपल्या संस्कृतीत पशु म्हटले आहे. त्याचा अर्थ होतो की साहित्य ही कला आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाची कला आहे.
आणि ही कला वेळोवेळी आपल्याला ज्ञानाने ओतप्रोत करते. आज आपण माझी आवडती कला साहित्य या विषयावरती काही ओळी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.